हटकल्याने धारदार शस्त्राने हल्ला. एका धार्मिक कार्यक्रमात मद्यधुंदीत धिंगाणा घालणाऱ्या दोघांना एका व्यक्तीने हटकले. याच कारणावरून त्या दोघांनी संबंधित व्यक्तीला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. तसेच त्याच्यावर धारदार शस्त्राने हल्लाही केला. या हल्ल्यात संबंधित व्यक्तीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. ही घटना १४ जुलैला रात्री ९ वाजण्याच्या सुमारास राळेगाव तालुक्यातील चिखली येथे घडली. अरविंद केशव राजूरकर (वय वर्ष ४२) राहणे डोंगरखर्डा असे या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. घटनेनंतर त्याने राळेगाव पोलीस ठाणे गाठून याप्रकरणी तक्रार दिली. त्यावरून आरोपी प्रितम राजू कुमरे (वय वर्ष २५) आणि त्याचा साथीदार दोघेही राहणे चिखली याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता 118, 352 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.